जनसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून तालुक्यातील खेळाडू कलाकारांसाठी दरवर्षी कला क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. तसेच विद्यार्थ्यांसाठी व ज्येष्ठ नागरिकांसाठी सत्कार आयोजित करण्यात येतो. यावर्षी जनसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून माजी आमदार गोटीरामभाऊ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यातील इयत्ता पहिली ते 12वीमध्ये शिकत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्यांचे वाटप व वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जनसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून तालुक्यातील इयत्ता 10वीमध्ये शिकत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत शैक्षणिक ॲप्लिकेशन देण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक अभ्यासक्रमाबरोबरच करिअर मार्गदर्शन मोफत देण्यात आले आहे. तसेच तालुक्यातील नागरिकांचे विमा उतरवणे, आरोग्य तपासणी करणे यासारखी महत्त्वाचे कार्य प्रतिष्ठान सातत्याने करते. मुरबाड विधानसभेचे माजी आमदार गोटीराम पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 9 जुलै रोजी तालुक्यातील जवळपास 50,000 विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक शाळेत, महाविद्यालयात जाऊन मोफत वह्यांचे वाटप करण्यात येत आहे. तर शाळा, महाविद्यालय, गाव पातळीवर वृक्षारोपण करण्यात येणार असल्याचे जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा शिवसेना सहसंपर्क प्रमुख सुभाष पवार यांनी यावेळी सांगितले.